नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण आज करणार आहे ज्युपिटर एकशे दहाचे tank to tank mileage test. तर आपण पाहतोय आता ट्रिप एफ आहे तो चोवीस पॉईंट सात झालेला आहे. तर आपण हा ॲड करणार आहे जेव्हा आपली गाडी रिझर्वला लागणार आहे त्यात. हा फुल करा.
झिरो.
हां, आपण पाहू शकता आता आपली टँक फुल झालेली आहे आणि आपल्या टँकमध्ये बसलेलं आहे एक तीन पॉईंट पंच्याऐंशी एम एल पेट्रोल. तर आता आपण ट्रिप ए आणि आपला ट्रिप बी जो आहे तो आपण झिरो करून घेऊ. आता आपण पाहू शकतो की जो आपला ओडोमीटर आहे तो झालेला आहे चार हजार पाचशे सोळा पॉईंट आठ किलोमीटर आणि जो आपला ट्रिप एफ आहे तो होता चोवीस पॉईंट सात किलोमीटर. तर आपण काय करणार आहे, जेव्हा आपली गाडी रिझर्वला लागणार आहे तेव्हा ते चोवीस पॉईंट सात किलोमीटर होते ते आपण ॲड करणार आहे, कारण ते आपले रिझर्वला लागल्यानंतर चोवीस पॉईंट सात किलोमीटर आपली गाडी चालली होती, तर आपण ते याच्यात ॲड करणार. आपला ट्रिप एफ आहे हा झिरो पॉईंट थ्री झालेला आहे आणि आपला जो ओडोमीटर आहे तो आता आहे चार हजार सहाशे सत्त्याण्णव किलोमीटर. तर आपली जी tank to tank range test आहे त्यामध्ये आपण स्टार्ट केली होती एक चार हजार पाचशे सोळा किलोमीटरला, प्लस आपले जे रिझर्वला ऑलरेडी चालली होती ते चोवीस पॉईंट सात होतं. तर असं सगळं मिळून आपलं जे रनिंग झालं आहे ते झालं होतं दोनशे पाच किलोमीटर रनिंग झाले आणि डिवाइड बाय आपण थ्री पॉईंट एट फाय केलं जे आपण पेट्रोल टाकलं होतं, तर त्रेपन्न पॉईंट पाचचा ॲव्हरेज दिलं आहे विथ पिलियन. हे एक चांगलं ॲव्हरेज आहे ज्युपिटर एकशे दहासाठी.